मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाबळेश्वर येथील सर्वात प्राचीन आणि प्रसिद्ध असे महाबळेश्वर मंदिर आणि त्याच्या बाजूलाच असलेले कृष्णा, कोयना, सावित्री, गायत्री व वेन्ना या पाच नद्यांचा उगम असलेले श्री पंचगंगा मंदिर आणि त्याच्याच बाजूला असलेले अतिबळेश्वर मंदिर याची संपूर्ण माहिती. जुन्या महाबळेश्वर येथे आल्यावर आपल्याला समोरच महाबळेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार लागते. तेथून आतमध्ये आल्यावर आपल्याला कार आणि बाईक पार्किंगची जागा बघायला मिळते. तेथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक रस्ता दिसतो. या रस्त्याने जाताना आपल्याला पायऱ्या लागतात. या रस्त्याने थोडा पुढे गेल्यावर रस्त्याच्या बाजूला आपल्याला दुकाने बघायला मिळतात. या दुकानांमध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या वस्तू बघायला मिळतात. अंदाजे दोन तीन मिनिट पुढे चालून आल्यावर समोरच आपल्याला उजव्या बाजूने रस्ता गेलेला दिसतो. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला महाबळेश्वर मंदिराचा बोर्ड बघायला मिळतो. तेथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला चप्पल स्टँड बघायला मिळतो. त्या चप्पल स्टँडच्या डाव्या बाजूलाच आपल्याला एक चिक्कीचे दुकान बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला मंदिराचे मुखदर्शन बघायला मिळते. महाबळेश्वर मंदिर हे जगातील एकमेव मंदिर आहे ज्यात रुद्राक्षाच्या रूपात शिवलिंग आहे. या मंदिरातील शिवलिंग महालिंगम म्हणून ओळखले जाते. या मंदिरातील सहा फूट लांबीचे शिवलिंग हे हजारो वर्षे जुने आहे. बारा ज्योतिर्लिंगांपेक्षाही या मंदिराचे धार्मिक महत्त्व मोठे आहे. हे मंदिर सोळाव्या शतकातील असून हेमादंत शैलीतील स्थापत्य शैलीचे अनुसरण करते.
हे मंदिर काळ्या दगडांपासून बनलेले आहे आणि गर्भगृहाच्या वर एक शिखर आहे. शिखरावर विविध देवी देवतांचे कोरीव काम आहे. या मंदिराचे गर्भगृह मध्यवर्ती सभागृहाने वेढलेले आहे, ज्यामध्ये सहा खांब आणि दोन द्वारमंडप आहेत. या मंदिराच्या बाजूला आपल्याला एक छोटेसे मंदिर बघायला मिळते. या मंदिराच्या उजव्या बाजूला मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर पडण्याचा रस्ता बघायला मिळतो. या मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. मंदिराचे दर्शन घेऊन पुढे आल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक छोटेसे कालभैरवाचे मंदिर बघायला मिळते. या मंदिराच्या उजव्या बाजूनेच आपल्याला अतिबळेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर समोरच आपल्याला प्राचीन अतिबळेश्वर मंदिर बघायला मिळते. हे मंदिर भगवान महादेवाचे एक प्राचीन आणि महत्त्वाचे स्थान आहे. या मंदिराची रचना महाबळेश्वर मंदिरासारखीच आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला गौमुख बघायला मिळते. या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक छोटेसे शिवमंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये देखील आपल्याला प्राचीन शिवलिंग बघायला मिळते. पायऱ्या चढून मंदिरामध्ये गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक नंदी बघायला मिळतो. या नंदीच्या समोरच आपल्याला एक प्राचीन शिवलिंग बघायला मिळते. या मंदिरामध्ये देखील फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. अतिबळेश्वर मंदिर बघून आल्यावर डाव्या बाजूला आपल्याला पंचगंगा मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्यामध्ये जाताना आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकाने बघायला मिळतात.
तेथून थोडा पुढे गेल्यावर समोरच आपल्याला पंचगंगा मंदिराचे प्रवेशद्वार बघायला मिळते. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर समोरच आपल्याला प्राचीन पंचगंगा मंदिर बघायला मिळते. पंचगंगा मंदिर हे महाबळेश्वरमधील पवित्र स्थानांपैकी एक आहे. कोयना, कृष्णा, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या पाच वेगवेगळ्या नद्यांमधून पाणी या ठिकाणी सामील होते. हे मंदिर सुमारे सहाशे वर्षांपूर्वीचे असून पाच नद्यांचे उगमस्थान देखील आहे.